खारेपाटण हायस्कूल येथे महाराष्ट्र दिन साजरा व वार्षिक निकालपत्रकांचे वितरण. खारेपाटण हायस्कूल येथे 1 मे 2024 रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त शालेय ध्वजारोहण प्रशालेत करण्यात आले. यावेळी शालेय ध्वजारोहणाचा मान प्रशालेतील 31 मे रोजी निवृत्त होणारे प्रयोगशाळा परिचर श्री सिद्धार्थ मोसमकर यांना देण्यात आला. यावेळी खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर मान्यवरांच्या हस्ते इयत्ता 5वी ते 11वीचा निकाल जाहीर करण्यात आला व प्रातिनिधिक स्वरूपात प्रत्येक वर्गातून प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा निकाल मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आला.